सोशल मीडियावर कायम दिल्लीमधील अनेक व्हिडिओ व्हायरल होतच असतात. मग कधी दिल्लीमधील बसमध्ये महिलांची हाणामारी, तर कधी दिल्ली मेट्रोमधील कपलचे अश्लील कृत्य. मात्र जास्तीत जास्त व्हिडिओ हे दिल्ली मेट्रोमध्ये झालेल्या प्रवाशांच्या तुफान हाणामारीचेच असतात. सध्या सोशल मीडियावर असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यात मेट्रोमध्ये काही व्यक्ती एक तरुणाला तुफान हाणताना दिसत आहे. या व्हायरल होत असलेल्या व्हिडिओ तुम्हाला दिल्ली मेट्रो दिसत आहे. ह्या मेट्रोत प्रवाशांची मोठी गर्दी आहे. अशातच एका व्यक्तीचा मेट्रोमध्ये गोंधळ करण्याचा आवाज येतो. मात्र तुम्ही पाहिले तर दिल्ली मेट्रोत काही व्यक्ती एका तरुणाला लाथाबुक्क्या मारत दिसत आहे. मेट्रोमधील बाकी प्रवासी फक्त होत असलेल्या हाणामारी पाहतच आहेत. मात्र त्यातील एका प्रवाशाने हाणामारीचा हा मोबाईलवर प्रकार कैद केला. या हाणामारीचे नेमकं कारण कळू शकलेले नाही. मात्र दिल्ली मेट्रोमधील हा व्हिडिओ एक्स या प्लॅटफॉर्मवर तुफान व्हायरल होत आहे. अशाच या व्हायरल व्हिडिओसाठी तुम्ही या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि या आमच्या youtube फॅमिलीचे सदस्य बना. आणि मिळूया आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.